नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कैरी ही कथा मी आपल्यासमोर सादर करत आहे. ऐकूया तर कैरी कथेचा 11वा आणि शेवटचा भाग, कैरी. श्रीपू मामा 1 वाजताच बाहेर पडला आणि झपाझपा चालू लागला. तो कोपरा वळून गेला असेल नसेल तोच पोस्टमन आला आणि त्यानं एक पाकिट खोलीत टाकलं. मी टोपी घालून धावत गेलो. श्रीपू मामा तोपर्यंत वीणापाणीच्या देवळापर्यंत गेला होता. मी धापा टाकत पत्र त्याला दिलं. पत्र म्हणताच तो घाबरला आणि मटकन देवळाच्या कड्यावरच बसला. त्याने मोठ्या कोरड्या डोळ्यांनी पत्र वाचलं आणि तो ताड ताड परत आला. मी परत येताच तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, तानी मावशी गेली, झोपली ती उठलीच नाही. त्याने रागाने पाण्याचं भांडं लाथाडलं आणि त्यामुळे खोलीभर पाणी झालं. मग त्याने चिंध्यांचा ढिगारा उधळला आणि काही चिंध्या रंगीबेरंगी पिसाप्रमाणे माझ्या अंगावर येऊन पडल्या. मशिनीला तेल लावायचं नळकांड खिडकीत होतं, ते देखील त्यानं खाडकन भिंतीवर आदळताच त्यातलंही तेल डचपळलं आणि भिंतीवर तेलाचा डाग पडला. मूर्ख, बेअकली, अक्कल शून्य, तो ओरडत म्हणाला. मी काय मेलो होतो की काय? माझे हात झिजले होते? हात झिजल्यावर मला फारशी माणसं नाहीत, हेच उलट माझं फुटकं नशीब. कशाला राहायचं होतं त्या घाणीत? मला एक माणूस काही जड नव्हतं. लाथ मारायची त्या घरावर आणि त्या माणसावर, आणि यायची होतीस तू सरळ या ठिकाणी. मला पहिल्यांदा वाटलं श्रीपू मामा मला शिव्या देतोय, पण नंतर माझ्या ध्यानात आलं की तो तानी मावशीवर कावत आहे. ती गेली आणि ती गेल्यावर तो तिच्यावर असं रागवत आहे. त्यानं मला फार वाईट वाटलं, पण तो असा पेटला होता की एक शब्द बोलायचं मला धैर्य नव्हतं. त्यानं पत्र टराटरा फाडून टाकलं आणि तो पुन्हा खोलीबाहेर फिरू लागला. मी काय सांगतोय हे चांगलं ध्यानात ठेव. भिंतीवर अगदी 3 बोटं लावून ठेव चुन्याची. कधीतरी जाऊन त्या राक्षसाला एकदा तरी झोडपून आलो नाही तर माझं नाव श्रीपाद त्र्यंबक जोशी नव्हे. माझे बाप 2.
त्यानंतर तो एकदम माझ्याजवळ आला आणि हिसक्यानं त्यानं मला उठवलं, जा तू बाहेर खेळ मारुतीच्या देवळात. तो खोलीच्या मध्ये पाय पसरून उभा राहिला. पैलवानाप्रमाणे उडी मारून त्याने शड्डू मारला आणि तो म्हणाला, तू घाबरू नकोस, मी आहे की. तू आणि मी मिळून अजूनही त्या भडव्या नशिबाला टांग मारू. जा तू थोडा वेळ देवळात खेळून ये. त्यानं मला जवळजवळ ढकलतच बाहेर काढलं आणि धाडदिशी दार लावून कडी लावून घेतली. मी देवळाकडे निघालो. मला वाटलं नरसू राजाराम तिथं असतील, त्यांच्याशी बोलायला मिळेल. मी तानी मावशीबरोबर हरेश्वरला गेलो नाही, पण तिथं खरंच गेलो होतो असं सांगून मी तळ्यातली कमळं, मोर आणि कैऱ्या यांचं वर्णन करणार होतो. तसं माझ्या ध्यानात आलं, आपण येताना टोपी घातली नाही आणि टोपी घातल्याखेरीज देवळात कसं जायचं? मी परत आलो. श्रीपू मामाला पुन्हा दार उघडायला सांगायच्या ऐवजी खिडकीतूनच त्याच्याकडून टोपी घ्यावी म्हणून मी खिडकीपाशी आलो. पण श्रीपू मामाला हाक मारायचं मनच झालं नाही, कारण चिंध्यांच्या ढिगाऱ्यावर तोंड टाकून श्रीपू मामा लहान मुलाप्रमाणे एकटाच रडत होता. मी देवळात गेलो नाही. बाहेरच एका बाजूला उंबराचा पार होता. तिथली फरशी उन्हात फार तापत असे, पण संध्याकाळी मात्र ती निवत येऊन नुसती उबदार होत असे. अशा वेळी जाऊन तिच्यावर बसायला मला फार बरं वाटत होतं. शिवाय त्यावेळी तिथं शांत वारा लागे. मी तिथं जाऊन बसलो त्यावेळी तिथं आणखी कुणीच नव्हतं. तिथं आणखी कुणी नव्हतं हे खरं. नाही नाही, हे खरं नव्हे. भोवती सगळीकडेच तानी मावशी होती. मला ढकलून हसणारी, मास्तरांना चोख रामरक्षा म्हणून दाखवणारी, दमून धापा टाकत शाळेकडे येणारी, कब्बशा कडाकडा फोडणारी, आईची शपथ घेऊन हातातील काठीने हाडे मोडायला शांतपणे उभी असणारी तानी मावशी, आणि मोटार सुटल्यावर भर उन्हातच गुडघ्यात मान घालून एकटीच बसलेली तानी मावशी. आणि आता बरंच राहून गेलं. मला हरेश्वरला जायला मिळालंच नाही. पालथं पडून मी तिथल्या झऱ्याचं पाणी ओंजळीनं प्यायलंच नाही. मी तिच्यावर लिहिलेल्या वर्णनाची गंमत तिला कळलीच नाही.
निळ्या माना हलवत क्षणात नाहीशा होणाऱ्या डौलदार रानमोकळ्या मोरांचं चित्र तर माझ्या डोळ्यांवर कधी उमटलंच नाही. झाडावरून उबदार गुळगुळीत कैरी काढायची, ती मुठीनंच फोडून तिच्यावर मीठ, तिखट, हा लाल तिखट, हिरवं नवं, ती घालून खायची. ते तर अगदीच राहून गेलं. आता मात्र हे कधी होणारही नाही, कारण तानी मावशी गेली आणि जाताना माझी मीठ तिखटाची कैरीच ती आपल्याबरोबर घेऊन गेली. श्रोते हो, कथा इथेच संपली. ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण लाईक करा, कथेला लाईक करा, कथा शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले अभिप्राय आमच्या चॅटबॉक्समध्ये जरूर लिहा. आम्ही अभिप्रायाच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.